नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उडी घेतल्याने अनेक इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेणं पसंत केलंय. आज ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन यामधील 11 उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले आहेत. यामध्ये दत्तात्रय गणपत गवारे, अशोक बापूराव जगताप, प्रकाश भिकोबा तावरे, बाळासो पाटील तावरे, वीरेंद्र अरविंद तावरे, सतीश हरिश्चंद्र तावरे, शरदचंद्र शंकरराव तुपे, उदयसिंह संपतराव देवकाते, यशवंत बाबासो देवकाते, पुंडलिक गणपत सिरके, अजित विनायक जगताप या 11 जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याकरिता ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन यामधून एका संचालकाची निवड केल्या जाते. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्ज मागे आल्याचं बोललं जात आहे. उल्लेखनीय बाब ही की माळेगावच्या रणसंग्रामात अजित पवारांची एंट्री चर्चेचा विषय ठरलेली असतानाच एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्ज मागे येणं म्हणजेच अजित पवार यांना माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर संचालक म्हणून पाठवण्याकरिता समर्थकांनी उचललेलं पहिलं पाऊल असल्याची खमंग चर्चा रंगताना दिसते. त्यामुळे येणाऱ्या काळात आणखीन काय घडामोडी होत आहेत हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे.